भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे आणि ऑगस्ट क्रांती दिन ते स्वातंत्र्य दिन सप्ताह पर्वात घरोघरी तिरंगा अभियानात प्रत्येकाने उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे, असे आवाहन अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने आयोजित या अभियानाचा शुभारंभ आज सकाळी मोटरसायकल रॅलीद्वारे करण्यात आला. जिल्हाधिकारी श्री कुंभार यांनी रॅलीला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. या रॅलीत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णवी बी, महापालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख, शाळांचे शिक्षक आणि नागरिक सहभागी झाले होते. रॅलीचा मार्ग जिल्हाधिकारी कार्यालयापासून सुरू होऊन अशोक वाटिका चौक, हुतात्मा चौक, सिव्हिल लाईन रोड, जिल्हा स्त्री रुग्णालय, अग्रसेन चौक, नवीन बसस्थानक मार्गे पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालय येथे येऊन समारोप करण्यात आला. समारोप प्रसंगी तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली आणि राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.